तुझ्या आयुष्यात एक सिंह आहे का, जो तुला घाबरवतो, दबाव टाकतो? कधी परिस्थितीच्या रूपात, कधी एखाद्या माणसाच्या रूपात, कधी स्वतःच्या भीतीच्या रूपात. स्वामी म्हणतात, तो सिंह तुला हरवायला नाही आला, तो तुला तुझी ताकद दाखवायला आला आहे. एका जंगलात एक मोठा शक्तिशाली सिंह राहत होता. सगळे प्राणी त्याला घाबरायचे. त्याच्या गर्जनेने जंगल थरथरायचं. पण एक दिवस त्या जंगलातल्या छोट्याशा सशाची पाळी आली. तो लहान होता, कमकुवत दिसत होता, पण त्याच्या डोळ्यात भीती नव्हती, शांत विचार होता. तसंच ना, घरातली स्त्रीही कधी कधी त्या सशासारखी असते. सगळे तिला लहान समजतात, कमजोर समजतात. पण तिच्यात एक शांत शक्ती असते, श्रद्धेची आणि सहनशीलतेची. सशाने सिंहाला विहिरीजवळ नेलं. सिंहाने पाण्यात पाहिलं आणि स्वतःच्याच प्रतिबिंबावर रागावला. स्वामी म्हणतात, अहंकार नेहमी स्वतःच्याच सावलीशी लढतो. तो स्वतःला ओळखत नाही, तो प्रत्येक ठिकाणी शत्रू शोधतो. रागाच्या भरात सिंह विहिरीत उडी मारतो आणि स्वतःच नष्ट होतो. लक्षात ठेव, अहंकाराला बाहेरचा शत्रू लागत नाही, तो स्वतःच स्वतःला संपवतो. आणि तो ससा त्याने ताकदीने नाही, शांत बुद्धीने जिंकले. Swami Samarth म्हणतात, श्रद्धा आणि संयम ठेव, वेळ येईल तेव्हा विजय आपोआप तुझ्या पायाशी येईल. आज तुझ्या आयुष्यात काहीही संकट असो, कोणीतरी तुला कमी लेखत असो, परिस्थिती सिंहासारखी उभी असो, घाबरू नको. तू सशासारखी दिसलीस तरी तुझ्यात श्रद्धेचा महासागर आहे. स्वामी तुझ्यासोबत आहेत आणि जिथे स्वामी असतात तिथे भीतीला जागा नसते. जय जय Swami Samarth.